हॅलो.
DeputyDirector बोलता?
हो हो.
साथी बशीर अहमद बोलतो, कर्मचारी संघटना अध्यक्ष.
हा बोला ना, काय झालं?
साहेब, दोन हायकोर्टाच्या केसमध्ये आपण कुठलाही आदेश नसताना तोंडी आदेशानं तुम्ही हायकोर्टाच्या ऑर्डरची अंमलबजावणी करू नका म्हणून कादर शेखला सांगितलं का शिक्षण अधिकाऱ्याला?
हायकोर्टाच्या अर्ज कोणी पालन करावं लागेल ना.
हे बघा साहेब, थोडक्यात मी सांगतो. एक आहे पंडित जवाहरलाल नेहरूची शाळा आणि दुसरी शाळा आहे आदर प्राथमिक शाळा.
हम्म हम्म
या दोन शाळेच्या शिक्षकांच्या संदर्भात जे सेवाशर्तीच्या बाबी होत्या
हम्म हम्म हम्म.
त्यामध्ये हे हायकोर्टानं ऑर्डर दिलेलं 2 वर्षापूर्वी, ते आदेशाची अंमलबजावणी करू नका म्हणून सांगता का?
असं कोणी सांगेल का हायकोर्टाच्या आदेश करणं?
हो हो, सांगितलं साहेब मला, म्हणून म्हटलं मी तुम्हाला ऐकून घ्या साहेब, मी तो खात्री करून काय साहेब, मी तुमच्याशी फोनवर खात्री करूनच FIR दाखल करणार आहे मी.
हम्म, हम्म. नाही नाही, असं करून सांगेल का कोर्टाच्या आदेश? हम्म, हम्म, हम्म,
आणि रेकॉर्ड शिक्षण आयुक्ताकडे जे आहे, शिक्षण आयुक्ताकडे मी स्वतः जे आहे हे रेकॉर्डवर आणणार आहे मी, म्हणून तुम्हाला फोन करून खात्री केली मी.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही नाही, अरे आज कोणी का सांगेल का हायकोर्टाच्या आदेशावर करू नका?
मला तेच सांगायला लागलो साहेब मी, हे काय चाललंय तर तुमचे अधिकारी वर्ग मनमानी पद्धतीने कामकाज चालू केलेलं आहे.
हा. हम्म.
हा, हे बघा साहेब, ते हे बघा आता हे आता गेले, त्यांना फोन देताना मी ते कलेक्टरकडे जायचंय म्हणून कादर शेख, आणि हे रणदिवे म्हणून जे लिपिक आहेत ते संबंधित इथं आहेत बघा साहेब, हे बघा त्यांच्याशी बोला.
सांग कुठलं आहे मला सांगा, मी सांगतो, बोलतो त्यांना. बरं बरं. हम्म हम्म
हे कुणाचा नंबर सांगा भाई, बघा नाही तर ते
हॅलो.
हम्म.
हॅलो साहेब, नमस्ते.
यांचं काय म्हणणं आहे की हायकोर्टाचा आदेश झालेला आहे आणि त्या आदेशावर कारवाई करू नका असं मी कधी सांगितलं तुम्हाला?
हो साहेब, 2019ला सर झालाय. हो, नाही नाही नाही, त्या आदेशावर साहेब 2019च्या कारवाई झालेली आहे. आपल्याकडून दफेदार म्हणून विस्तार अधिकारी होते, त्यांना आपण सेवा पुस्तकं त्या संस्थेमार्फत दुबार ओपन करून देण्यासाठी परवानगी पण दिली होती.
हम्म
मग संबंधितांनी ती संस्था काय म्हणजे त्यांना शैक्षणिक कागदपत्र द्या किंवा असं मागून त्यांना दिले नाही माहिती वगैरे, त्यामुळे ते सेवा पुस्तक काय ओपन झालं नाही साहेब त्या काळात 2022ला.
हम्म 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 हम्म
मग आता ह्यांनी संघटनेमार्फत हे बशीर भाईने आपल्याला हे केलेलं आहे ना, पूर्वी झालेली त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही आणि पिटिशनर मध्ये आहेत ना त्या.
पिटिशनर आहे, पिटिशनर. हा,
हम्म.
मग
मग त्यांचं त्या कोर्टाचा आदेश झाला होता, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कारवाई करा ना मग.
हो हो साहेब, आपण त्यावेळेस म्हणजे दिलं होतं पण त्याच्यावर काय कारवाई झाली नाही मग सेवा पुस्तक उघडण्याची, असं ते त्या पेंडिंग पडलेला विषय.
कोणाकडून झाली नाही?
हा,
कोणाकडून झाली नाही?
हे म्हणजे काय आता लोहार साहेब होते त्यावेळेस साहेब.
आपण कोणाकडून झाली? तुमच्याकडून झाली नाही का
नाही नाही साहेब, माझ्याकडून नाही, 2022 ची केस
अरे
अहो तुम्ही आल्यापासून
आहे.
भो, EO कडून झाली नाही का कोणाकडून झाली?
आताची लोक काय केले ते सांगा ना. ते कशाला
मग हे आता पाठीमागच्या 22-23 मध्ये पण साहेब काय झालं नाही ना त्या प्रकरणी, असं झालं.
आता 23 मध्ये तुम्ही आल्यापासून काय केलं?
आणि त्यांचं समायोजन नगरपालिका पंढरपूरवरून मंगळवेढला केलं होतं आधी, त्याच्यानंतर हा
ऐका ना, एक लक्षात घ्या, मान्य उच्च न्यायालयाचा जर आदेश असेल ना, त्या आदेशाप्रमाणे कारवाई करा ना, त्याच्यात काय अडचण आहे?
हा हा,
कोर्ट जर सांगते, कोर्ट हायर ऑथॉरिटी असते माहिती आहे, तसं करा, ती प्रोसेस करून काय असेल तर अहवाल आम्हाला सादर करा.
हो साहेब, हो हो बरोबर आहे साहेब. आपण त्यामध्ये आता ओके साहेब, ओके. आम्ही ते आता पत्र विस्तार अधिकाऱ्यांना परत काढून ते दुबार पुस्तक बनवले ते वाटतं संस्थेने, त्यानुसार कारवाई करायला सांगतोय आम्ही त्यांना.
हो, करा ना ते जल्दी लवकर करा, कोर्टात असेल तर.
हो साहेब, हो, ओके सर, हो देतो साहेब.
त्यांना द्या, मी सांगतो.
हा.